महाभारत युद्धाबद्दल आपल्या सर्वांनाच काही ना काही माहिती नक्कीच आहे. कुणी टी व्हीवर बघून, कुणी वाचून, तर कुणी घरातील मोठ्यांकडून महाभारताच्या कथा ऐकून आहे. महाभारत हा एवढा मोठा ग्रंथ आहे की त्याबद्दल सर्व काही एकाच वेळी जाणून घेणे शक्य नाही. महाभारतातील महान योद्धा अर्जुन याच्या संबंधी अनेक कथा महाभारतात आहेत. जसे अर्जुनाला वर्षभर स्त्रीच्या वेशात राहावे लागले. अर्जुनाला असे का करावे लागले ते जाणून घेऊया. आपल्याला माहीत आहे की पांडवांना बारा वर्षाचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास होता. कौरवांच्या अटीनुसार पांडवांना एक वर्षाच्या अज्ञातवासात लपून राहावे लागले. या काळात कौरवांना ते जर सापडले असते तर त्यांना पुन्हा वनवासात जावे लागले असते. त्यामुळे त्या लोकांना वर्षभर आपली ओळख लपवावी लागली. त्या काळात पाच पांडव आणि द्रौपदी आपले रूप आणि नाव बदलून मत्स्य राज्याची राजधानी विराटनगर येथे राहू लागले. युधिष्ठिर कंक नावाने राजा विराटचा दरबारी बनला. भीमाने वल्लभ नावाने स्वयंपाकगृहाच्या प्रमुखाची जबाबदारी स्वीकारली. अर्जुनाने बृहन्नला नावाच्या नृत्य शिक्षकाची नोकरी स्वीकारली. नकुल ग्रंथिक नावाचा घोडेस्वार आणि सहदेव तंतीपाल नावाचा गायी पाळणारा म्हणून राहिला. तर द्रौपदी राजा विराटची पत्नी सुदेष्णा हिची दासी बनली. या काळात अर्जुनाने त्याचा एक शाप सहन करण्यासाठी बृहन्नला नावाचे रूप धारण केले. चला तर जाणून घेऊया या शापाविषयी. महाभारतात पांडवांना गुरु द्रोणाचार्य आणि भीष्म यासारख्या योद्ध्यांशी लढण्यासाठी अतिरिक्त शक्तीची आवश्यकता होती, जी कठोर तपश्चर्या करून भगवंतांकडून प्राप्त करून घेणे आवश्यक होते. म्हणून वेदव्यासांच्या सूचनेनुसार अर्जुनाची तपश्चर्या करण्यासाठी निवड करण्यात आली. अर्जुनाच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन यम, कुबेर, वरुण, गंधर्व आणि इंद्र या सर्वांनी आपली दिव्य शस्त्रे अर्जुनाला दिली. देवराज इंद्रांच्या सांगण्यावरून अर्जुनाने गंधर्व चित्रसेन यांच्याकडून नृत्याचे धडे घेतले. दरम्यान अप्सरा उर्वशीने अर्जुनाला पाहिले तेव्हा ती त्याच्यावर मोहित झाली. संधी साधून तिने अर्जुनासमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला, पण अर्जुनाने नम्रपणे तो नाकारला. तो म्हणाला, हे देवी, तू माझे पूर्वज पुरुरवा यांची पत्नी होतीस, त्यामुळे तू कुरुवंशाची माता आहेस आणि मला माझ्या आईसारखीच आहेस. मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. यामुळे संतापलेल्या उर्वशीने अर्जुनाला नपुंसक होण्याचा शाप दिला. यानंतर देवराज इंद्राने मध्यस्थी केल्यानंतर उर्वशीला तिची चूक कळली. उर्वशी म्हणाली की माझा शाप खोटा होऊ शकत नाही, परंतु तो आयुष्यभर टिकणार नाही, फक्त एक वर्ष टिकेल. तसेच अर्जुनाला त्याच्या गरजेनुसार या शापाचा वापर करता येईल. या शापामुळे पांडवांच्या अज्ञातवासात अर्जुन स्त्रीरूपाने विराटनगरात लपून राहिला.
यावेळी अर्जुनाने तेथील राजाची कन्या उत्तरा हिला नृत्य शिकवले. पुढे उत्तराचा विवाह अर्जुनाचा मुलगा अभिमन्यूशी झाला आणि अशा प्रकारे उत्तरा अर्जुनाची सून झाली. गरोदरपणात उत्तरेवरच अश्वत्थामाने ब्रह्मशिरा चालवली होती, त्यामुळे गर्भातच परीक्षितचा मृत्यू झाला होता. नंतर श्रीकृष्णाने त्यांना पुन्हा जिवंत केले. अशा प्रकारे एक शाप अर्जुनाला अज्ञातवासात वरदानच ठरला. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन व्हिडिओज आम्ही आणत असतो. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.